मंत्रिमंडळाचे सगळे कसे गरबा दांड्या करत होते, कसे नाचत होते, हे आमच्या उघड्या डोळ्याने आम्ही पाहिलं. काय झालं तुम्हाला? भूषण गवळींचा अपमान करण्यासाठी तुम्ही का असे वागलात? आणि मग यांना आता चादर टाकायची याच्यावर, हे चादर टाकण्यासाठी म्हणून बोलवत आहे. आमची माननीय भूषण गवळींचं आम्ही मनापासून स्वागत करतो. त्यांचं चीफ जस्टिस होणं या मराठी मातीचा सत्कार आहे, या मराठी मातीचा सन्मान आहे. आम्हाला आनंद आहे. आम्ही त्यांच्या स्वागतामध्ये कुठलीही बाधा येऊ देणार नाही.
पन्नास खोके,
पण पण आमची अपेक्षा आहे, आमची अपेक्षा
न्याय द्या, न्याय द्या,
आमची अपेक्षा आहे, आमच्या आमच्या
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
आमची मुख्य न्यायाधीशांकडून अपेक्षा आहे या विधानसभेमध्ये आपल्या स्वागताला पक्षनेता नसणे या
विरोधी पक्ष नेता पद न देणाऱ्या सरकारचा मोठ्या नेत्यांची तिकीट कापणाऱ्या सरकारचा.
असं आहे, जेव्हा सरन्यायाधीश येतात तेव्हा त्यांचं सभागृहात स्वागत.